संयुक्त विकास आघाडी व जनविकास क्रांती सेनेचे प्रभाग क्रमांक 3चे उमेदवार किरण क्षीरसागर यांच्या प्रचार पदयात्रेची भव्य सुरुवात. संयुक्त विकास आघाडी व जनविकास क्रांती सेनेचे प्रभाग क्रमांक 3चे उमेदवार किरण क्षीरसागर यांनी आपल्या प्रचार पदयात्रेची सुरुवात मातंग वस्ती येथील मातंगी देवीच्या मंदिरात पूजन करून सुरुवात केली. यावेळी जनविकास क्रांती सेनेचे विष्णू कारमपुरी महाराज यांनी किरण क्षीरसागर यांना भरघोस मताने विजयी करण्याचे आवाहन उपस्थित जनतेला केले व तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डेमोक्रॅटिकचे बाळासाहेब गायकवाड यांनी उमेदवार किरण क्षीरसागर हे सर्वसामान्य जनतेच्या समस्या जाणणारे व त्या सोडवण्याची क्षमता असलेले उमेदवार असल्याने त्यांना निवडून आणण्याची विनंतीपूर्वक अपील केली. याप्रसंगी ॲडव्होकेट विक्रम कसवे यांचीही उपस्थिती होती.
विकास आघाडी सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आणि विरोधकांना आलेला माज उतरवण्यासाठी संयुक्त विकास आघाडीची स्थापना झालेली आहे. या आघाडीमध्ये असलेले Republican Party of India Democratic TM Kamble गट, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते, सोलापूरचा बुलंद आवाज, कामगार नेते आदरणीय विष्णूजी कानपुरे साहेब यांनी नुकतंच स्थापन केलेले आहे जनविकास क्रांती सेनेचे उमेदवार क्षीरसागर साहेब हे प्रभाग क्रमांक 3मधून ड मधून इच्छुक उमेदवार आहेत आणि ते उमेदवारी अर्ज भरून त्यांनी आज प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. या आनंदच प्रसंगी मी एवढंच बोलेन की ज्येष्ठ नेते आदरणीय कानपुरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवारी अर्ज दाखल केलेले त्यांचे उमेदवार किरण क्षीरसागर यांना घरगोच मताने सोलापूरवासियांनी निवडून द्यावं असे भगवानचरणी, बौद्धचरणी प्रार्थना करतो आणि सर्व सोलापूरवासियांना आवाहन करतो की सोलापूर सर्वांगीण विकासासाठी त्यांना निश्चितपणे निवडून दिलं पाहिजे.
आले रे आले, आले रे आले, आले रे आले, इकडून आले, इकडून आले, आले रे आले. निवडून निवडून येणार कोण? निवडून निवडून येणार कोण? आले रे आले, आले रे आले. जय भवानी, जय शिवाजी. श्री मातंगी देवींना या ठिकाणी वंदन करून प्रभाग क्रमांक 3मध्ये जनविकास क्रांती सेनेच्या पक्षाच्या वतीने व संयुक्त विकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी माझे मित्र किरण क्षीरसागर या ठिकाणी उमेदवारी त्यांना मिळालेली आहे. त्यांचं चिन्ह आहे कप बशी. या कप बशी चिन्हावर सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, बंधू भगिनी, बांधवांनी मोठ्या प्रमाणात मतांचा वर्षाव करून त्यांना निवडून द्यावं. कारण या प्रभाग 3चा इतिहास आहे. काही लोक निष्ठावान म्हणून येतील, काही काही लोक कष्ट केलेले म्हणून येतील, काही लोक पैसे घेऊन येतील, काही लोक दादागिरी करायला येतील. या सर्वांना जुगारून या गरीब माझ्या किरण क्षीरसागरला तुम्ही कप बशी या चिन्हावर भरघोस मताने त्या ठिकाणी निवडून द्यावं. कारण विडी कामगारांचा विकास या विकास आघाडीने केलेला आहे. गरीब कामगारांचा विकास, यंत्रमाग कामगारांचा विकास, आत्मा कामगारांचा विकास या माध्यमातून होणार आहे. विशेष करून प्रभागाचा विकास म्हणून येण्याच्या लक्षात घेऊन तुम्ही जो कोण खरा या ठिकाणी विकास करतो, आतला विकास आघाडीचा आमचा उमेदवार किरण क्षीरसागर यांना आमच्या माता भगिनी सर्वांनी आशीर्वाद देऊन प्रचंड मताने विजयी करावा अशा या ठिकाणी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.